छत्रपति शिवाजी महाराज पूरे भारत के मालिक हैं।
महाराष्ट्र में मराठी नहीं बोलोगे तो कहाँ बोलोगे? पाकिस्तान में?
मराठी उनकी माँ है और उनके माँ के साथ खिलवाड़ करोगे तो वो फिर बराबर लेंगे। मेरा महाराष्ट्र कर्म भूमि है, जन्मभूमि बिहार, आरा जिला, बिहिया, भोजपुर जिला। मैं तो सत्य के साथ हूँ ना, महाराष्ट्र में कमा रहा हूँ, खा रहा हूँ, महाराष्ट्र में रह रहा हूँ, तो मराठी बोलने में दिक्कत क्या और चार लोग का सम्मान करने में दिक्कत क्या है? अगर चार लोग का सम्मान करके मुझे बहुत चीज मिल रहा है तो मैं वो चीज दिखूंगा ना। मराठी माणूस तुम्हारे पास आ रहा है और बोल रहा है कि मराठी मध्ये बोल, तो वहाँ यही बोलना, हाँ दादा जय शिवराय। फिर देखो मराठी माणूस तुम्हारे साथ कितना अच्छा व्यवहार करते हैं। मैं उत्तर भारतीय बाद में, पहले मैं भारतीय हूँ और भारत का इतिहास बिना मराठी का है ही नहीं, तो मैं कैसे उनका उनके साथ ना रहूं? तो मेरे को कभी कोई मराठी से खतरा महसूस नहीं हुआ। ये सब झूठ भरम फैलाया जा रहा है कि मराठी बिहारी को मारते हैं, यूपी वाले को मारते, वो किसी को नहीं मारते। उनके धर्म से विरोध करोगे तो वो किसी के भी नहीं है। मराठी उनकी माँ है और उनके माँ के साथ खिलवाड़ करोगे तो वो फिर बराबर लेंगे। हमारे पास तो बोलो हाँ दादा मी शिकतोय, मी मराठीला सम्मान करतोय, पटेली नहीं करतो, पटेली मत करो, नहीं तो फिर मनसे वाले पटेली करेंगे तो मीरा रोड में भी रहना दिक्कत हो जाएगा। मैं भी हिंदी में ही बोल रहा हूँ, मैं भी बिहारी बच्चा हूँ, लेकिन छत्रपति शिवाजी महाराज का सम्मान करता हूँ। मराठी भाषा है क्या? उनका भाषा है, उनका भाषा है। छत्रपति शिवाजी महाराज पूरे भारत के मालिक है।
अच्छा, फिर से मैं एक बात, दस बारह साल में यहाँ पर अ, कोई तुमको ऐसे नेगेटिव कोई एक्सपीरियंस आया है?
आपके सामने खड़ा होकर एक सकारात्मक लड़का बात कर रही है, मुंबई का then है, ये हमारे मराठियों का then है। वहां दिखाइए कैमरा, वहां से लेके यहाँ तक बांग्लादेशी पाकिस्तानियों का लाइन है, ये सब नहीं दिखाते हैं। चार लोग तुम्हारे दुकान पे जा रहे मराठी अपील करने, तो वो दिख रहा है तुमको। डूब मर जाना चाहिए ऐसे एम एल ए को एक चुल्लू पानी में, जो मराठियों के विरुद्ध जा रहा है।
बघितला हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये बोलणारा जो व्यक्ती आहे तो मूळचा बिहारी आहे, पण मात्र महाराष्ट्रामध्ये राहत असल्यामुळं त्याला मराठीचा आणि महाराष्ट्राचा कशा पद्धतीनं आदर आहे हे त्यानं व्हिडिओच्या माध्यमातून बोलून दाखवलेलं आहे. पण जर आपण पाहिलं तर सध्या मराठी आणि हिंदी भाषिक वाद मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि मुंबईमध्ये मराठी बोलणाऱ्यांपेक्षा हिंदीच बोलणारे लोक जास्त आहेत. ज्यांना मराठी येते तरीसुद्धा ते हिंदी बोलतायत, म्हणून मुंबईमध्ये वाद मोठ्या प्रमाणात होतोय. मग हिंदी चॅनलवाले, मीडियावाले सांगतात की महाराष्ट्रामध्ये हिंदी बोलणाऱ्यांच्या विरोधात अत्याचार होतोय, अन्याय होतोय आणि ते त्या ठिकाणी जुलूम करत आहेत आणि ज्यांना मराठी येत नाही त्यांना मारत आहेत. महाराष्ट्रामध्ये येऊन, महाराष्ट्रामध्ये राहून, महाराष्ट्रामध्ये मोठं होऊन जर या ठिकाणी राहायचं असेल तर नक्कीच मराठी भाषा ही आलीच पाहिजे आणि मराठी माणसानं मराठी माणसासोबत आदरानं बोललं पाहिजे. पण मात्र हे जे इतर राज्यातून येणारे लोक आहेत ते महाराष्ट्रामध्ये येतात आणि आपल्या आजूबाजूला, आपल्या परिसरामध्ये कशा पद्धतीनं बोलतात, आपलेच लोक त्यांना हिंदीमध्ये बोलतात, कधीही त्यांना दुय्यम वागणूक देत नाहीत. मराठी माणूस कधीही कोणाचा अपमान करत नाही. पण मात्र एखादा व्यक्ती जर आरेतुरे बोलत असेल आणि मराठीमध्येच येऊन, महाराष्ट्रामध्येच येऊन मराठी माणसाला वाकडं तिकडं बोलत असेल तर मराठी माणूससुद्धा मागं हटत नाही आणि त्याला त्याच भाषेमध्ये उत्तर दिल्याशिवाय राहत नाही. पण मात्र मराठी ही सक्तीची केली पाहिजे, हिंदी लादली नाही पाहिजे, अशी आत्ताची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं लावून धरलेली आहे. आणि हा वाद सध्या राज्यासह मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय. पण मात्र ज्या पद्धतीनं या बिहारी व्यक्तीनं महाराष्ट्राचं आणि मराठी भाषेचं कौतुक केलंय, त्यामुळं जर इतर भाषेतले जे लोक आहेत, इतर राज्यातले जे लोक आहेत, त्यांनीसुद्धा या व्यक्तीचा आदर घेतला, महाराष्ट्रामध्ये आले, मराठी भाषा शिकले. जरी त्यांना मराठी येत नसली पण मात्र या ठिकाणी येऊन मराठी भाषा शिकली तर काय फरक पडतो? जर एखाद्या व्यक्तीला त्याला मराठी बोलताच आलं नाही तर माफ करा मला मराठी येत नाही असं जर म्हणलं तर काय फरक पडतो? पण मात्र ते ज्या पद्धतीने या ठिकाणी येतात, उद्धटपणानं बोलतात, मी मराठी बोलणारच नाही यासाठी हट्ट धरतात, म्हणूनच काही जण त्या ठिकाणी मार खातात, असं चित्र आपलं या ठिकाणी दिसतं. पण मात्र ज्या पद्धतीनं या व्यक्तीनं त्या लोकांना चांगलंच उत्तर दिलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा.